तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आहे गटारी, म्हणून त्याच्या निमित्त आम्ही बनवतोय मटण. तर गाईस, आता मी आपलं मटण या ताटात ओतून घेतो आणि मम्मी तुम्हाला याची रेसिपी पण दाखवणार आहे. बघा मंडळी, असं लाल चिकन, सॉरी, मटण आपल्याला असं पाहिजे होतं, तर पप्पा आणलंय. तर गाईज, हे बघा इथे किती मटण आहे आणि तो पण असं लाल लाल फ्रेश पाहिजे आणि इथे चापर आहे माझ्यावरती. तर आता खोबरा आणि कांदा भाजून घेऊया. तर मम्मी आता तुम्हाला रेसिपी दाखवेल मटणाची.
हे बघा, हा मटण स्वच्छ धुवून त्याला हळद लावून ठेवले. इथे अख्खे मसाले घेतले, कांदा खोबरा भाजून ठेवलाय. आता आपल्याला लसूण ठेचायचा आहे. तेल तापला,
बघा, मी मम्मीला हेल्प करते.
लसूण ठेच,
लसूण ठेचतोय
पहिला अख्खा मसाला टाकायचा.
आणि मग
मसाला शिजला
लसूण टाकायचं.
की त्यात हा ठेचलेला लसूण टाकायचा.
लसूण परतून झाला की त्याच्यात थोडासा हिंग टाकायचा. मग त्यात आळा लसूण पेस्ट टाकायची. आळा लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट. त्याच्यात गॅस फास्ट करून मटण टाकून घ्यायचं फास्ट गॅसवर. चांगलं हलवून घ्यायचं. असं मटण चांगलं हलवून झालं की त्याला वाफेवर पाणी ठेवायचं.
आमची लवकर बघा कशी आहे. हे बघा लवकरचा पिल्लू. आणि आणखी दुसरा एक आहे बघा, ते तो झोपला आता, आराम करतोय. आणि हा असे आमच्याकडे टोटल 9 आहेत लव बर्ड्स आणि 2 पिल्ला, म्हणजे किती झाले? 11 झाले आमचे.
आता मी कांदा परतून घेतलाय तेलावर आणि त्यात असं आता खोबरा टाकून घ्यायचा सुका कापलेला. ते असं तेलावर परतवून चांगला वाटण बनवून घ्यायचं. आमच्याकडं असं सुक्या खोबऱ्याचं वाटण बनवतात आगरी पद्धतीत. गॅसवर पण कांदा खोबरा भाजतात आणि असा पण.
A few moments later.
मटण शिजतंय, बघूया आपण चांगलं पाणी सुटलंय काय. Normal.
20 minutes later.
आता पुन्हा एकदा बघूया मटणाला पाणी सुटलंय काय. भरपूर पाणी सुटलंय मटणाचाच. आपण याच्यामध्ये टाकून घेऊ.
5 minutes later.
काढ जरा. हे बघा, मस्त मटणाला पाणी सुटलंय.
यम्मी
तर श्रेयासाठी पहिला आळणी रस्सा काढते आणि जरा मटण शिजलाय काय ते पण बघूया.
यम्मी, सुगंध काय भारी आलाय. गाईज गरम आहे म्हणून तुम्हाला नंतर खाऊन दाखवते कसं झालं. गाईज हे बघा, माझा फेवरेट डिश चाप पण आहे आणि माझा फेवरेट मटन, तो पण पिवळ्या कलरचा हळदीचा. आणि चाप खाऊन दाखवते. हा काम 25. खूप गरम आहे. हा गरम आहे खरं करता. तर गाईज माझे इथे फेवरेट चाप आहे, तर मी तो आता खाणार. तर गाईज तुम्ही पण या खायला, मस्त झालाय. आणि रस्सा खूप पौष्टिक असतो, पौष्टिक. मटणासोबत मम्मी बनवते सोलकडीचा बेल. तर मम्मी काय बनवते सोलकडी कशी बनवतात?
हे बघ, ओला खोबरा घेतलाय, त्याच्यात लसूण, आळ्याचा तुकडा आणि मिरची आणि कोकम
आणि कोथिंबीर.
आणि कोथिंबीर आणि हा काळा मीठ एवढं टाकायचं आणि सगळं वाटून घ्यायचं आणि गाळायचं की झाली सोलकढी. आता हे गाळून घ्यायचं सगळं की झाली सोलकढी.
A few minutes later.
मटण
अरे यार
शिजलंय आता हळदीचं मटण. त्याच्यात आपण बटाटी मसाला टाकून घेऊ. वाफवलेली बटाटी, थोडंसं गरम पाणी. मटणात नेहमी गरम पाणीच टाकायचं. आता मसाले टाकून तर मसाले टाकून घेऊ. हा आपला आगरी मसाला 2, आणि थोडा लाल मसाला. मटण मसाला टाकून 10 मिनटं शिजवून घेऊ आणि त्याच्यानंतर मग खोबऱ्याचं वाटण टाकू. आपलं सोलकडीचं वाटून झालं आहे, त्याच्यात जिरा पावडर टाकायची थोडीशी, भाजलेला जिरा पावडर आहे, मिक्स करून घ्यायचं. हे 2-3 वेळा वाटून पाणी टाकून गाळून घेतलंय. आता याला परत बारीक गाळणीमध्ये गाळून घ्यायचं. ते नंतर गाळून, आता हे बारीक गाळणीत गाळून घ्यायचे. मस्त कलर आलाय सोलकडीला ओरिजिनल. मस्त अशी जाड सोलकढी तयार झाली. शिजला काय बघूया मसाल्यामध्ये. सुगंध तर एकदम भारी आलाय. बटाटा शिजला काय बघू दे. शिजलाय बटाटा. आता याच्यात मटण मसाला टाकून घेऊ. एव्हरेस्टचा मटण मसाला तो टाकून घेते. आणि मटण शिजल्यावर मीठ टाकायचं, आधीच नाही मीठ टाकायचं. चवीप्रमाणे मीठ. आम्ही आगरी लोक आम्हाला मिठाचं प्रमाण जास्तच लागतं. बटाटा असा बघा मटणात फुटला पाहिजे तर मटणाला चांगली चव येते. आणि मग लगेच वाटण टाकून घेऊ आपला.
आता मग तो मस्त जाड होईल. थोडासा परत 10 मिनिटं शिजवायचा, मटण रेडी.
आता आपलं मटण शिजलंय, तर आता आपण टाकतोय कोथिंबीर. आता एक हा सुगंध एक नंबर येतोय.
तसं
पक्ष्यांची मजा बघा, बघा मारतोय कशी. कोथिंबीर खूप आवडते. हे बघा यांना किती कोथिंबीर आवडते, उलटे होऊन पण खातात, भांडणं पण करतात कोथिंबीरसाठी. मंडळी या जेवायला. इथे मटण आहे, कांदे आहे, लिंबू आहे, भात आहे, भाकरी आहे आणि सोलकढी आहे. सोलकढी पण सांगता कशी आहे, मस्त आहे. आणि बघा असा कलर आला पाहिजे, पिंक पिंक.
मस्त. या खावायला चाप. आता मी व्हिडिओ इथेच एंड करतो. आता बाय.